आज दुपारी 1 वाजून 17 मिनिटांनी Ahmedabad च्या सरदार वल्लभभाई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून Ahmedabad ते लंडन हे ड्रीमलायनर 787 विमान टेकऑफ करतं आणि टेकऑफच्या अवघ्या 10 मिनिटातच 3 स्फोटाचे आवाज होतात, धूर निघायला लागतो आणि विमान क्रॅश होतं. 300 प्रवासी क्षमता असणाऱ्या या विमानात 242 प्रवासी असण्याची माहिती आहे, ज्यात माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे देखील असण्याची शक्यता आहे. रहदारीचा भाग असलेल्या एका हॉस्पिटल जवळच्या भागात हे विमान कोसळलं असून तेथील काही भागाचं सुद्धा मोठं नुकसान झाल्याचं सांगण्यात येते. तर अपघात झालेल्या ठिकाणावरून धुराचे मोठे लोट बाहेर निघत असून हे दृश्य पाहता या अपघाताची भीषणता लक्षात येते. हे विमान विमानतळाच्या भिंतीवर आदळलं, त्यामुळे झालेल्या तांत्रिक अडचणींमुळे विमान क्रॅश झाल्याचं सांगण्यात येत असून अपघातानंतर सध्या विमानतळाकडे जाणारे रस्ते वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहेत. अग्निशमन दलाचे बचाव पथक, रुग्णवाहिका आणि इतर आपत्कालीन वाहने घटनास्थळी दाखल झाली आहेत. तर हे विमान लंडनला जात होते, त्यामुळे प्रवासासाठी या विमानात भरपूर इंधन होतं, त्यामुळे अपघाताची भीषणता वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान या अपघातात किती जीवितहानी झाली, विमानाचं किती नुकसान झालं याबद्दल कोणतीही अधिकृत माहिती सांगण्यात आली नाहीये. तर या अपघातानंतर विमानतळ अधिकाऱ्यांनी अंतर्गत चौकशी सुरू केली असून तांत्रिक पथक परिस्थितीचा आढावा घेत आहे. दरम्यान अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी थोडक्यात जाणून घेण्यासाठी ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.